नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्या शेतकऱ्यांना यावर्षी बेड मारायची होती परंतु पावसामुळे बेड मारणं झाले नाही, अशा शेतकऱ्यांना प्लेन जमिनीवर सुद्धा टोकन पद्धतीने सोयाबीनची लागवड जी आहे ही करता येईल. त्यासाठी काय करायचं तर सुरुवातीला तुम्हाला 1.5 फुटाची किंवा मग 1.75 फुटाची त्या ठिकाणी तुम्हाला काकरी मारून घ्यायची आहे. जसे या ठिकाणी काकरी मारताना तुम्हाला दिसत असेल तर अशा पद्धतीने काकरी मारून घ्यायची आहे. शक्यतो जमलंच तर तुम्हाला काकरीबरोबर खत जर तुम्ही पेरलं तर अधिक त्या ठिकाणी चांगलं. काकरीबरोबर खत जर तुम्ही दिलं नसेल तर तुम्ही वरूनसुद्धा या पद्धतीने जे आहे हे तुम्ही खत त्या पिकाला तुम्ही देऊ शकता. म्हणजे खताचं नियोजन जे आहे हे तुम्हाला या पद्धतीने करता येईल. आणि काकरी मारल्याबरोबर तुम्हाला टोकन करता येणार नाही, कारण की काकरी मारल्यानंतर जमिनीमधली जी ओली माती आहे ही वर येते आणि लगेचच्या लगेच तुम्हाला टोकन करता येणार नाही. कमीत कमी साधारण तुम्हाला काकरी मारून 2 ते 2.5 तास त्या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागेल. म्हणजेच वापसा कंडिशनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी टोकन मशीन जे आहे हे तुमचे चालेल. शक्यतोवर काकरी जी आपण मारत आहोत ती तुम्हाला सकाळी साधारण 7 वाजता येऊन शेतामध्ये मारावं लागेल. म्हणजे तुमचं काम जे आहे हे 10 वाजेपासून त्या ठिकाणी होईल. जर तुम्ही शेतामध्ये 10 वाजता जर आले आणि काकरी तुम्ही उशीर झाला मारण्यासाठी तर तुमचं काम जे आहे साधारण 1च्या पुढे त्या ठिकाणी सुरुवात होईल. म्हणून शक्यतो काकरी मारणाऱ्या जे तुमचे मजूर असेल किंवा मग घरचे जोडे असेल, सकाळी सकाळी तुम्ही काकरी त्या ठिकाणी मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही टोकन पद्धतीचा वापर यावर्षी प्लेन जमिनीवरसुद्धा करू शकता. मित्रांनो, आपण टोकनचा आग्रह का धरतो तर टोकनमध्ये तुम्हाला बियाण्याची उगवण शक्ती चांगली होती, त्याचबरोबर समान अंतरावर समान बी पडल्यामुळे उत्पादनामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढ बघायला मिळते. तर आपण मागील 4 वर्षापासून टोकन पद्धतीचा वापर करत आहोत, त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढ आपल्याला झालेली बघायला मिळते. त्याच्यामुळे आपण टोकनचा आग्रह नेहमी धरत असतो. धन्यवाद.